विधानसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतरही गोंधळ थांबायला तयार नाही. सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस विधानसभा मतदारसंघातील मारकडवाडी गावाने ईव्हीएमवर संशय व्यक्त करत पुन्हा एकदा मतदानाची मागणी केली, पण पोलीस हस्तक्षेपानंतर ग्रामस्थांना आपला निर्णय मागे घ्यावा लागला. ही घटना लोकशाही प्रक्रियेबद्दल असलेली जागरूकता आणि विश्वासार्हतेच्या मुद्द्याला पुन्हा एकदा समोर आणते. माळशिरस मतदारसंघातील मारकडवाडी गावातून भाजपाचे आमदार राम सातपुते यांना जास्त मते मिळाल्याचा दावा करण्यात आला. ग्रामस्थांनी यावर आक्षेप घेत ईव्हीएममध्ये फेरफार झाल्याचा संशय व्यक्त केला. गावकऱ्यांनी मतपत्रिकेद्वारे पुन्हा मतदान घेण्याचा निर्णय घेतला होता, मात्र पोलीस प्रशासनाने हस्तक्षेप करून हा निर्णय थांबवला. पोलिसांनी एकशे चव्वेचाळीस कलम लागू केले आणि जर मतदान झाले तर मत मतपेट्या जप्त करण्याचा इशारा दिला. उत्तम जानकर, जे माळशिरसचे नवनिर्वाचित आमदार आहेत, यांनी गावकऱ्यांच्या या निर्णयाला पाठिंबा दर्शवला होता. त्यांनी माध्यमांना सांगितले की, आम्ही सर्व माहिती गोळा केली आहे. ईव्हीएममध्ये आमच्या मतांचे हेरफार झाले आहेत, म्हणूनच पुन्हा मतदान घेतले जात होते. मात्र पोलीस हस्तक्षेपामुळे आम्हाला हा निर्णय मागे घ्यावा लागला. ते म्हणाले, आम्ही लोकशाही प्रक्रियेत आमचा विश्वास ठेवतो, पण भविष्यात हजारो लोकांसह मोर्चा काढून आपली भूमिका मांडू.
साहेब आले.
सगळ्यात माझं हेल्मेट लाठी हेल्मेट.
तुम्ही आता ही लोक येणार कशी मताला? असं असं किती दहशत गावात झाली.
आतंकवादी सुद्धा नाही ते शिरला तेव्हा एवढं ठेवत नाही ते त्यांच्यासमोर.
आता शे दोनशे बी मतदान नाही झाल्यावर काय अं, लोकांनी काय करायचे? तर गावाचं मतदानाची विषय काय काय मतदान व्हायला पाहिजे. तुमचं एक पोलीस असलं तरी गाव मतदान करतंय.
साहेब, आता एक दहा मिनिटात.
नाही, लोकांना अटक करणार, काय करणार तुम्ही?
शिवसेना ठाकरे पक्षाचे नेते किरण माने यांनी गावकऱ्यांच्या या प्रयत्नांचे कौतुक केले आहे. त्यांनी आपल्या सोशल मीडिया पोस्टमध्ये लिहिले, लोकशाहीचे खंदे सुपुत्र अशा गोष्टींना वाचा फोडत असतात. भले विरोधक संख्येने कमी असतील, पण सत्याच्या बाजूने उभे राहण्याची ताकद महत्त्वाची आहे. ही घटना फक्त मारकडवाडीपुरती मर्यादित नाही, तर संपूर्ण राज्यात लोकशाही प्रक्रियेवरील विश्वास आणि पारदर्शकतेबद्दल प्रश्न निर्माण करते. आता गावकऱ्यांच्या मागणीकडे प्रशासन कसे पाहते आणि आगामी काळात हा मुद्दा कसा मिटवला जातो याकडे सर्वांचे लक्ष असेल. जर तुम्हाला या प्रकरणाबद्दल अधिक माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला अपडेट मिळत राहतील. धन्यवाद.